पावन नाम गोड नाम स्वामी समर्थ.
रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर एका देहत्याग करायला गेलेल्या व्यक्तीला, आत्महत्या करायला गेलेल्या व्यक्तीला स्वामी समर्थ माऊलींनी कशा पद्धतीनं वाचवलं, हा एक स्वामी समर्थ महाराजांचा दिव्य असा साक्षात्कार, स्वामी समर्थ महाराजांचा दिव्य असा अनुभव आता तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. तर मंडळी, तो जो व्यक्ती होता तो नास्तिक होता, देवावरती त्याचा विश्वास नव्हता आणि त्याला वाईट मित्रांची संगत होती. दारू, मटण, पार्ट्या या गोष्टी तो करायचा आणि अशामध्येच त्याचं एका सोज्वळ आणि सज्जन मुलीसोबत लग्न होतं. आणि मंडळी, ती मुलगी असते स्वामी समर्थ महाराजांची भक्त, स्वामींवरती पराकोटीचा विश्वास, सर्व काही स्वामीच. लहानपणापासूनच तिला स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तीची ओढ होती, स्वामी नामाची आवड होती. परंतु लग्नानंतर मात्र तिच्यासोबत काहीतरी वेगळंच घडत होतं. तिला हा वाईट मित्राची संगत असणारा, दारू पिणारा, मटण खाणारा अशा पद्धतीचा नवरा भेटलेला होता. परंतु असं म्हणतात की नवरा बायकोच्या पाप पुण्याची ही एकमेकांमध्ये वाटणी होत असते. बायकोनं केलेलं पाप पुण्य हे नवऱ्याला लाभत असतं, नवऱ्यानं केलेलं पाप पुण्य हे बायकोच्या नशिबी जात असतं. आणि असंच काही प्रकार घडला की तो जो नवरा होता तो वाईट मित्रांच्या संगतीमध्ये वावरायचा, त्यांच्यासोबत दारू मटणाच्या पार्ट्या करायचा, कधी त्या मित्रांना घरी बोलवायचा आणि त्या पेताड्या बेवड्या त्या दुष्ट मित्रांची नजर ह्या बिचारीवरती घरी आल्यानंतर पडायची. ते पूर्णपणे हिला निहाळायचे. ते स्वामींना बोलत होती, स्वामी हे माझ्यासोबत तुम्ही काय विचित्र केलं, मी एवढी तुमची भक्ती करते, सेवा करते, परंतु हा पेताडा नवरा कसा माझ्या नशिबी तुम्ही लिहिला. नंतर नंतर ती स्वामी माऊलींना दोष देऊ लागली. परंतु मंडळी, पुढं असं काही घडलं की ते सांगण्या अगोदर प्रथमतः आपल्या सर्व स्वामी भक्त ताईंचं आणि दादांचं आपल्या चॅनलवरती स्वागत करणं हे माझं कर्तव्य आहे. सगळ्यांचं प्रेमपूर्वक स्वागत करतो आणि हा एक स्वामी समर्थ महाराजांचा दिव्य अनुभव आता तुमच्यापर्यंत पोहोचवतो. तर मंडळी, पुढं त्या नवरा बायकोंमध्ये सतत सतत भांडणं होऊ लागली. तो नवरा काही ठिकाणावर नव्हता, कायम त्या वाईट मित्रांमध्ये वावरायचा, त्यांच्यासोबत पार्ट्या करायचा आणि दिवसभर दारू पीत बसायचा. आणि असंच एकदा त्या दोघा नवरा बायकोंमध्ये कडाक्याचं भांडण झालं. भांडण झाल्यानंतर तो जो नवरा आहे तो तिला मारहाण करतो, शिवीगाळ करतो आणि मित्रांसोबत निघून जातो. निघून गेल्यानंतर दुपारीही घरी येत नाही, सायंकाळीही येत नाही. एक दिवस तो बाहेरच असतो. शेवटी किती जरी केलं तर तो नवरा आहे म्हणून त्याची बायको त्याला फोन लावते. परंतु तो जो नवरा असतो त्याची मनस्थिती पूर्णपणे बिघडलेली असते. त्याच्याजवळ पैशा पाण्याची कमतरता असते. पूर्ण सगळ्या गोष्टीने तो म्हणजे आतून खचलेला असतो. आणि आतून खचल्यानंतर तो इतका व्यसनांच्या आहारी जातो, इतका त्या वाईट मित्रांच्या संगतीमध्ये वावरतो की स्वतःचं अस्तित्वच तो विसरून जातो. तो ठरवतो की आता मरून जायचं. आणि मंडळी, दारू पिणारी जी लोकं आहेत किंवा दारू पिल्यानंतर सहज माणूस आत्महत्या करून जातो, अशी कित्येक उदाहरणं आहेत की दारू पिल्यानंतर नशेमध्ये एखाद्यानं ट्रकच्या खाली जाऊन, रेल्वेच्या खाली जाऊन जीव दिला, काहींनी फाशी घेऊन मेले. तर असे अनेक अनुभव, अनेक प्रसंग मी बघितलेले आहेत. तर अशाच पद्धतीनं या नवरा बायकोंमध्ये भांडण झाल्यानंतर तो नवरा फोनवरून आपल्या बायकोला म्हणतो की मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेतो. इकडं बायको चिंतेमध्ये असते, त्याला काही समजत नाही. आपला नवरा अशा पद्धतीनं बोललेला आहे. ती त्याला समजवायचा प्रयत्न करते, असं काही वाईट वंगाळ बोलू नका, तुम्ही पहिलं घरी या. परंतु तो दारूच्या नशेमध्ये त्या बायकोला म्हणतो, मी ट्रकच्या खाली उडी घेऊन आता जीव देऊन टाकतो. अशा परिस्थितीमध्ये त्याची ती बायको फोन करून त्याला पूर्ण समजवायचा प्रयत्न करत होती, परंतु तो काही ऐकायच्या मनस्थितीमध्ये नव्हता. तो तिला फोनवरती बोलतो, तिला तो सांगतो की हा तुझा माझा शेवटचा फोन असेल, शेवटचं आपलं बोलणं असेल, याच्या पुढं तुझा माझा फोन होणार नाही आणि तू जरी फोन परत केलास तर मी इथं जिवंत असणार नाही, मी आता ट्रक खाली उडी घेऊन जीव देणार आहे. आणि असं बोलत बोलत बायकोसोबत बोलत असतानाच तो मोठ्या एका हायवेवरती जातो. बायको त्याला समजावत असते, रडत असते, परंतु तिचं तो काही ऐकत नाही आणि दारूच्या नशेमध्ये कानाला असलेला बायकोसोबत बोलत असलेला फोन तो जोरात तसा जमिनीवरती आपटतो, रस्त्यावरती आपटतो, मोबाईल फुटून जातो आणि तिकडून ती बिचारी बायको त्याला फोन लावत असते, परंतु आता फोनही लागायचा बंद झालेला असतो. तिला काय करावं हे सुचत नव्हतं. प्रचंड तिला नवऱ्याची काळजी वाटत असते.
घरामध्ये स्वामी समर्थ माऊलींचा फोटो असतो, ज्या फोटोची ती नित्य सेवा करत असते. नित्य नियमाने त्या फोटोला हार घालत असते. नित्य नियमानं स्वामींची अगरबत्ती स्वामींना ओवाळून लावत असते. त्या स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोवरती तिनं गुडघे टेकले. स्वामींच्या पुढे गुडघे टेकून ते मोठ्यानं रडू लागली आणि तिनं स्वामींना साकडं घातलं की स्वामी, माझ्या नवऱ्याला काहीही होऊ देऊ नका, सुखरूप त्याला घरी पोचवा. आणि हा नवरा, तिचा नवरा आत्महत्या करण्यासाठी दारूच्या नशेमध्ये हायवेवरती गेलेला असतो, मोठ्या रस्त्यावरती गेलेला असतो. आणि मंडळी, खरंच आत्महत्या करणं किंवा जीव देणं एवढं सोपं नाही. माणसाला जरी मनामध्ये वाईट वाईट विचार आले तरी शेवटच्या स्थितीला मरावं असं वाटत नाही. परंतु जी व्यसनाधीन लोकं असतात ना, दारू पिलेली लोकं असतात, त्यांना जीवनाची काही किंमत नसते. ते सहजासहजी हे जीवन संपवून देतात आणि असं मी कित्येकदा बघितलेलं आहे. आणि तो जो व्यक्ती आहे तोही असा रस्त्यावरती आलेला होता. पुढून भरधाव वेगाने एक ट्रक येत होता आणि त्या ट्रक खाली उडी टाकण्यासाठी, स्वतःचं जीवन संपवून देण्यासाठी तो पुढे झाला. ट्रक जवळजवळ येत होता, प्रचंड वेगानं तो ट्रक होता. तेवढ्यात पाठीमागून त्याला कोणीतरी आवाज दिल्यासारखं ऐकू आलं, ए पोरा, हा रस्ता कुठे जातो रे, असं कोणीतरी विचारलं. तो गरकन वळून पाठीमागे बघतो. त्यानं पाठीमागे बघितलं तर एक वयोवृद्ध 65-70 वर्षाचा एक आजोबा, एक भिकारी आजोबा, काखेमध्ये झोळी होती, हातामध्ये पाण्याची बाटली होती. तो जो व्यक्ती आहे तो रागाने त्या आजोबांना म्हणतो, मी इथं मरायला निघालोय आणि तुम्ही मध्ये आडवे आलात का? काय लोक आहेत, सुखानं मरूसुद्धा देत नाहीत. तो म्हणजे दारूच्या नशेमध्ये असतो आणि तो त्या आजोबांना दरडावतो. दुसरं कोणी तुम्हाला भेटलं नाही का रस्ता विचारायला? तुम्ही मलाच बरं विचारलं. तेव्हा ते आजोबा त्याला समजावून धीर देत म्हणाले, अरे बेटा, थोडा संयम धर. आयुष्यामध्ये असलेली कोणतीच वेळ कायम राहत नाही. तुझेही दिवस नक्की बदलतील. मी तुला शब्द देतो, तुझेही दिवस नक्की बदलतील. अरे बेटा, तू चांगला तरुण दिसतोयस, 20-25 तरी तुझं अवघं वय आहे आणि इतक्यामध्ये तू हे जीवन संपवून द्यायला निघालास. माझ्याकडे जरा बघ, 65-70 वर्ष वय झालं, 4 मुलं आहेत, एक मुलगी आहे, एकही मुलगा सांभाळत नाहीये.
एकही मुलगा सांभाळत नाही, तरीही मी अशा पद्धतीनं काखेमध्ये झोळी बांधून तुझ्या माझ्यासारख्याला काही भाकर तुकडा मागून, भीक मागून जीवन जगत आहे. चल, मलाही आता भूक लागलेली आहे, तुझं घर कुठे आहे, मला घेऊन चल, मला थोडं काहीतरी चार घास माझ्या झोळीमध्ये खाण्यासाठी दे. त्या आजोबाने त्याला व्यवस्थित समजावलं. आता थोडी थोडी त्याची जी दारूची नशा आहे ती उतरत आलेली होती. आणि ते जे आजोबा आहेत, काखेमध्ये झोळी बांधलेले, ते भिकाऱ्याच्या रूपामध्ये आलेले आजोबा, त्यांना घेऊन तो आपल्या घरी गेला. घरी गेल्यानंतर घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोसमोर गुडघे टेकून स्वामींच्या समोर त्याची बायको मोठ्याने रडत होती, गाडागाडा लोळत होती, स्वामींना विनवणी करत होती की स्वामी, माझ्या नवऱ्याला काहीही होऊ देऊ नका. आणि मंडळी, बाहेर आलेल्या त्या आजोबांनी त्या माऊलीला हाक दिली, दीदी थोडं पाणी घेऊन येतेस का, थोडा काहीतरी पोटाला घास कुटका दे ग, भूक लागली आहे. आणि अशा पद्धतीमध्ये स्वामींच्या फोटोसमोर रडणारी ती जी माता माऊली आहे, त्या ज्या ताई आहेत त्या उठून उभ्या राहिल्या आणि बघतायत तर काय, एक 60-70 वर्षाचा म्हातारा माणूस काकेमध्ये झोळी बांधलेली आहे, हातामध्ये पाण्याची बाटली आहे आणि त्या ताईंना पाणी मागत आहे, पोटाला खाण्यासाठी काहीतरी भिक्षा मागत आहे. तेवढ्यात तिची नजर ते जे आजोबा आहेत त्यांच्या पाठीमागून येत असणाऱ्या तिच्या नवऱ्याकडे गेली. तिलाही खात्री पटली की ते जे आजोबा आहेत त्यांनीच तिच्या नवऱ्याला घरी आणलेलं आहे. आणि क्षणार्धामध्ये तिला एक जाणीव झाली की ही स्वामी समर्थ महाराजांची लीला आहे. मी स्वामींना मनापासून, अंतर्करणापासून, काळजापासून हाक दिली आणि माझी हाक, माझ्या अंतर्मनाची तगमग, माझ्या काळजामधून निघणाऱ्या त्या वेदना माझ्या स्वामी देवांपर्यंत पोहोचल्या आणि माझ्या स्वामींनी, माझ्या देवानं माझ्या नवऱ्याला वाचवलं. आणि खरंच मंडळी, ती एक स्वामी समर्थ महाराजांची दिव्य अशी लीला होती. तो जो नास्तिक होता तो देवाला धर्माला काही मानत नव्हता, परंतु त्याच्या बायकोची स्वामींवरती निश्चिम भक्ती होती, निश्चिम श्रद्धा होती. ती त्या आलेल्या आजोबांच्या पायावरती डोकं टेकू लागली. त्या आजोबांच्या पायावरती ती नतमस्तक झाली. साक्षात माझे स्वामीदेव आहेत असं म्हणून त्या वृद्ध आजोबांना डोळे भरून ती पाहत होती. तिनं तांब्याभर पाणी आणलं, त्या आजोबांना दिलं. तिनं त्या आजोबांना जेवण्यासाठी जेवणाचं ताट भरून आणलं. त्या आजोबा जेवायला बसले. तिनं अजून एक ताट बनवून आणलं आणि त्या आजोबांच्या शेजारी ठेवलं. त्या ठिकाणी तिचा जो पती आहे, तिचा जो नवरा आहे, तोही जेवणासाठी बसला.
तो तिचा पती नास्तिक होता, परंतु आता त्याची जी दारू आहे, त्यानं केलं जे व्यसन आहे ते उतरलेलं होतं आणि त्याला काहीतरी वेगळाच भास होत होता. त्याला असं वाटत होतं की माझ्या बायकोनं ती जी दररोज या फोटोची पूजा करते, या स्वामी समर्थाच्या फोटोची पूजा करते आणि नक्कीच या फोटोमधल्या स्वामी समर्थांनी तिला काहीतरी साक्षात्कार घडवलेला आहे. तिचा आज कंपाळाचं कुंकू वाचवलेलं आहे, माझा जीव साक्षात या स्वामींनी वाचवलेला आहे. असं त्या नास्तिक असणाऱ्या, बघा मंडळी, देव न मानणाऱ्या त्या व्यक्तीला वाटू लागलं. त्यानंही त्या म्हाताऱ्याच्या रूपामध्ये आलेल्या स्वामींचे आशीर्वाद घेतले आणि त्या बायकोलाही सांगितलं की परत माझ्या हातून असं काहीही घडणार नाही. ते जे आजोबा आहे त्यांचं जेवण वगैरे पूर्ण झालं. जेवण वगैरे झाल्यानंतर परत जेवणासाठी थोडासा स्वयंपाक त्या माऊलीनं फडक्यामध्ये बांधला आणि त्या आजोबांच्या झोळीमध्ये दिला. परत त्या स्वामी आजोबांचं, साक्षात ते स्वामी देवच होते असं म्हणायला हरकत नाही. त्या आजोबांचं त्यांनी सगळ्यांनी दोघांनी मिळून दर्शन घेतले आणि दर्शन घेतल्यानंतर दोघांनाही त्या आजोबांनी आशीर्वाद दिले आणि आपल्या झोळीमध्ये हात घातला आणि झोळीमध्ये हात घालून मंडळी 20,000 रुपये त्यांनी झोळीमधून बाहेर काढले आणि त्या नवऱ्याच्या हातामध्ये दिले. आणि त्याला त्या आजोबांनी सांगितले, त्या वृद्ध भिकाऱ्याच्या रूपामध्ये आलेल्या स्वामींनी सांगितले की हे घे 20,000, माझ्याकडे एवढेच आहेत, याच्यामधून काहीतरी व्यवसाय कर. आणि मंडळी त्या 20,000मधून त्या जोडप्यानं, त्या पतीपत्नीने एक गाय विकत घेतली आणि त्या गायीपासून दुधाचा व्यवसाय सुरू केला आणि पुढे जाऊन त्यांची प्रगती होत गेली. तोही नवरा अगदी व्यसनांपासून दूर झाला. स्वामी समर्थ महाराजांचा अनुभव आलेला होता त्याला, त्याच्यामुळे तोही स्वामींच्या सेवेमध्ये रुजू झाला, स्वामी समर्थ महाराजांची सेवा करू लागला. आणि पुढे जाऊन त्या एक गायीपासून उत्पन्न घेत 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 त्यांच्या आत्ता सध्याला 20 गायी आहेत आणि आजही त्यांचा चांगल्या पद्धतीनं सुरळीत असा दुधाचा व्यवसाय सुरू आहे. चांगला 20 एक लाखाचा बंगला बांधलेला आहे, ट्रॅक्टर आहे घरी, त्याच्यानंतर 4 व्हीलर गाडी आहे, सगळं काही आहे. तर बघा मंडळी, अशा पद्धतीनं एखाद्याच्या उस्कटलेल्या संसाराची जी घडी आहे, एखाद्याच्या उस्कटलेल्या आयुष्याची घडी आहे, ती घडी स्वामी समर्थ माऊलींनी अगदी व्यवस्थितपणे बसवलेली आहे. आणि अशा पद्धतीनं कित्येकांच्या आयुष्याची विस्कटलेली घडी स्वामींनी अगदी व्यवस्थित बसवलेली आहे. असे अनेक अनुभव अनेकांना आलेले आहेत. आणि आपल्या ज्या ताई आहेत, माता माऊली आहेत, या स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतात, भक्ती करतात. हा मला अनुभव आलेला आहे की अनेक महिला, अनेक माता माऊली, अनेक ताई अगदी निश्चित मनानं, निखळ मनानं स्वामी समर्थ महाराजांवरती श्रद्धा ठेवतात आणि नक्कीच त्यांना त्यांच्या श्रद्धेचं फळ भेटत आहे. अनेक जण अनुभव सांगत आहेत.
आणि खरं तर पुरुषांपेक्षा ज्या आपल्या ताई आहेत, ज्या स्त्रिया आहेत, महिला आहेत, त्या जास्तीत जास्त स्वामी माऊलींची सेवा करतात आणि त्यांना स्वामी माऊलींची प्रचिती येत आहे, अनुभूती येत आहे असंही अनेकजण सांगतात. तर नक्कीच सर्वांवरती स्वामींची कृपा आहे आणि अशी स्वामींची कृपा सगळ्यांवरती राहावी ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद सगळ्यांना. आता सगळ्यांचा तुमचा निरोप घेतो. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.